जय हिंद मित्रांनो. सगळ्यात खतरनाक विषय म्हणजे काय सर, नागपूर GRP ला कोणी फॉर्म भरावे? बघा, नागपूर GRP अचानक मी धप्पा मारलेला आहे. का धप्पा मारलेला आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. जागा बघा, टोटल जागा किती आहेत? 18. 18 जागा आहेत, 18 फक्त. आणि तुम्हाला सांगतोय, ह्या जागा अशा फालतूच जाणार आहेत. भाई, कोण ना कोणतरी पोलीस होईल. जो लकीली तिकडे फॉर्म भरेल ना, तो 100% इकडे पोलीस होणार आहे. कारण सगळे काय म्हणतात, सर मुंबईला जातो, सर पुण्याला जातो, सर नागपूरला जातो, सर नाशिकला जातो, सर इकडे जातो, सर तिकडे जातो. पण एकाने पण असं नाही सांगितलं की सर हे पण असं काय आहे का? कळलं का? बघा, 18 जागा आहेत. कोणाकोणाला जागा आहेत, कोणी इथे फॉर्म भरलं पाहिजे, हे आपण थोडंसं क्लिअर करूया. बघा, सर्वसाधारण जे कॅटेगरीला आहेत ते 9 जागा आहेत. इकडे ओपनला एकही जागा नाही. नेक्स्ट आहे, महिलांना 7 जागा आहेत, म्हणजे 7 महिला इकडे यशस्वी होऊ शकतात. आणि माजी सैनिकांना 2 जागा आहेत. म्हणजे अशा टोटलच एकूण 18च जागा इकडे देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ह्या 3 कॅटेगरीच्या पोरांनीच फॉर्म भरायचा आहे इकडे. पण त्या कॅटेगरीमध्ये पण उपकॅटेगरी कोण आहेत ते आपण पाहू. म्हणजेच काय, बघा, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतोय की NT ची कॅटेगरी आहेत ना, त्या पोरांनी सांगूच नका कुठे फॉर्म भरू, कारण तुम्हाला जागाच नाही. इकडे तुम्हाला फक्त तुम्हाला जागा आहे. बघा, इकडे कोणाला जागा आहे? VJA ला जागा आहे. लय मोठं जागा आहेत असं नाहीये, रिस्क आहे भावांनो, पण यशस्वी होऊ शकताय. पुरुषला एक जागा आहे, महिलाला एक जागा आहे. इथे ST ला जागा नाही, SC ला जागा नाही, दुसरा कोणाला OBC ला वगैरे जागा नाही, SBC ला जागा नाही. फक्त 4 कॅटेगरीच्या पोरांनाच इथं जागा आहे. कोणाला आहे बघा, VJA ला एक जागा आहे, महिलांना एक जागा आहे. भजक याला बाकीच्या ठिकाणी पण 2 जागा आहेत, इकडे पण 2 जागा आहे. आणि माजी सैनिकाला एक जागा आहे भजकच्या, महिलांना 2 जागा आहेत. बाकीच्या ठिकाणी पण 2 आणि इकडे पण 2. मग हे जबरदस्त राहील ना निवडलेलं, कारण इकडे कोणी येणार नाही. नेक्स्ट आहे भजड. भजड NTD 4 जागा पुरुषांना आहेत, भरभरून जागा आहेत. 4 म्हणजे लय झाल्या तुमच्यासाठी, खरंच सांगतो, बाकीच्या ठिकाणी जागाच नाही आहे. आलं का लक्षात? 4 जागा तुमच्यासाठी खूप झाले. माजी सैनिकाला एक जागा आहे, महिलांना 2 जागा आहेत. आणि त्यानंतर SEBC आणि EWS प्रत्येकी पुरुषांना आणि महिलांना एक एक जागा आहे. म्हणजे काय माहिती का मित्रांनो, इकडे फॉर्म भरायला सर्वात मोठा काळीज लागणार आहे. इकडे दुसरं कोण फॉर्म भरणार नाही आणि कोणी विचार सुद्धा करणार नाही की मी इकडे फॉर्म टाकू. पण मला असं वाटते की तुम्ही पोलीस भरतीच्या स्पर्धेपेक्षा इथे फॉर्म भरायची डेअरिंग दाखवणं हे लय मोठं यशाचं काम होईल. कळलं? रिस्क आहे, परंतु मित्रांनो सांगतो, इथे जो फॉर्म भरायची डेअरिंग करेल त्याचे पोलीस होण्याचे चान्सेस तेवढेच जास्त वाढते. व्हिडिओ छोटाच आहे, पण मला तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करून द्यायच्यात की नागपूर GRP ला कोणी फॉर्म भरला पाहिजे, कारण हा जिल्हा सगळ्यांच्या ध्यानातून मनातून निघालेला आहे. इकडे कोणी लक्ष देत नाहीये. आलं का लक्षात? सगळे चाललेत, कमीत कमी 7, 8, 10 जागा पाहिजे. एक जागा आहे, रिस्क आहे, पण भावा फॉर्म भरला तर यशस्वी होशील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर इथे ग्राउंड कसं होते, इकडे लेखी कशी होते, इकडे मेरिट कशी लागते, भरती अधिकारी कोण आहेत, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतो. इकडे त्या गोष्टी सांगायची गरजच नाहीये, कारण जे होणार आहे ते डायरेक्टली होणार आहे. आलं का लक्षात? म्हणून ग्राउंड कसं होते, कोणी काय केलं पाहिजे हे करू नका. डायरेक्टली फॉर्म भरा, जे होईल ते बघायचं. कळलं? नक्कीच प्रयत्न करा, थोडीशी डेअरिंग दाखवा आणि यशस्वी व्हा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.